पवारांना मराठा नेता तरी मानता की नाही?
अहो, हेच तर आमची फसवणूक झाली ना पाच कोटी मराठ्यांची, की आम्ही सुद्धा त्यांना मराठा नेता समजत होतो. मी लहानपणी इंग्लिश पेपर वाचायचो, टाइम्स ऑफ इंडिया वगैरे, निवडणुका झाल्या की बातम्या यायचे, strong Maratha leader, strong Maratha man. आज आमचा पण समज आला की राव, हे शरद पवार मराठ्यांचे नेते, मराठ्यांचे नेते, पाच कोटी मराठ्यांचा असा समज आला. पण जेव्हा आम्ही हे सगळी कागदपत्र तपासली तर त्यांच्या कागदपत्रांसमोर हिंदू ओबीसी असं लिहिलेलं आहे. मग ज्यांच्या कागदपत्राचं ओबीसी लिहिलेलं आहे तर ते ओबीसीचे नेते आहेत, मराठ्यांचे कसे होतील?
जाधव साहेब, हा फार मोठा गंभीर त्यांच्यावर आरोप आहे. याचा काही पुरावा वगैरे तुमच्याकडे आहे का?
आहे ना माझ्याकडे पुरावा. त्यांनी इलेक्शन कमिशनला जे सादर केलेले आहे, शरद पवार, अजित पवार या दोघांच्या नावासमोर हिंदू ओबीसी असं लिहिलेलं आहे. जे डॉक्युमेंट त्यांचे दिसतात, थांबा तुम्हाला मी दाखवतो. हे लिहिलेलं आहे शरद पवार पर्सनल लाईफ. बघा, त्यांची जन्मतारीख हे सगळं आहे. आणि हे तुम्हाला मी झूम करून दाखवतो, त्यांच्या नावासमोर लिहिलेलं हे हिंदू ओबीसी, रिलीजन आहे हिंदू, कास्ट आहे ओबीसी. इथं मराठा कुठं लिहिलेलं आहे? जर इथं मराठा लिहिलं असतं तर आम्ही त्यांना मराठा नेता समजायला पाहिजे.
हे इलेक्शन कमिशनचं?
हा, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती मिळतंय सगळं. ही त्यांची माहिती आहे.